लोकसभेच्या मैदानात खेळण्यापूर्वीच विरोधकांनी मैदान सोडल्यासारखं वाटतंय असा टोला sharad pawar पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजप उमेदवार रण रणजितसिंह नाईक निंबाळकरांना लगावलेला आहे. तर निंबाळकरांनी मोहितेंच्या अर्जावर हरकत घेतली होती, तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मोहितेंचा अर्ज वैध ठरवलाय.
की हे इलेक्शन आहे, रण मैदानात खेळलं गेलं पाहिजे, इलेक्शन मैदानात उतरून खेळलं गेलं पाहिजे. असे रडीचे डाव दुसऱ्याच्या नावाने अर्ज देऊन ऑब्जेक्शन घेणं म्हणजे कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला लागले पुढच्या लोकांनी. मग काय ते मैदानात उतरा आणि खेळा ना, असं प्रत्येक गोष्टीत रडत बसायचं म्हटल्यावर अवघड आहे या लोकांचं. मग आता मी पूर्ण सज्ज आहे मैदानात खेळायला, त्यांनी उतरावं, त्यांनी खेळावं, असं रडीचे डाव खेळायचं बंद करा. आधी चर्चा झाली की त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, मी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही.